चला आता आपण बघूया करमाळा तालुक्यातील इतिहासकालीन असणारे अ, साडेतीन वर्षाचं मंदिर आणि त्या पाठीमागे असणारा बारव. या बारवामध्ये येणारं पाणी कुठून येतंय हे आपण प्रत्यक्षात आता पाहू. मी ह्या ठिकाणी उभा आहे की या बारवामध्ये येणारं पाणी एक कि.मी अंतरावरून ह्या ठिकाणी पाणी येतं आणि हेच पाणी देवीच्या अंघोळासाठी आंघोळ करण्यासाठी वापरलं जातं, हे तिना तरुणांचं मत आहे. नेमक्या तरुणांचं मत काय आहे की हा इतिहासकालीन बारव जो आहे तो मोडीत काढण्याचं काम ही षडयंत्र ट्रस्ट करत आहे, इथे इतिहास पुसण्याचं काम ट्रस्ट करत आहे असं ह्या तरुणांचं मत आहे. आपण ह्यांच्याकडून प्रत्यक्षात जाणून घेणार आहोत की नेमकं हा इतिहास मोडीत काढतं कोण.
ते स्वच्छ केले बघ.
हे पाणी पावसाळ्यामध्ये येतं का उन्हाळ्यात बी असते?
पावसाळ्यात येत.
पावसाळ्यात पाणी येतंय, पण पाणी दिसतंय का बघा की तुम्ही ह्याच्यात.
त्या दिवशी ट्रॅक्टरने सांगितलं सगळी साफसफाई केली आम्ही.
ही मुळापासनं हे मुळापासनं खो ते गेलंय बघा त्याच्यात झाड.
ही जे पाणी येत आहे का, ही जवळजवळ अर्धा ते पाऊण किलोमीटर मधनं पाणी येतंय. ही जुन्या म्हणजे जुना पुरातन आ, का जी चारी आहे का, त्या चारीतनं पाणी येतं या इथं.
हे लय मोठा इतिहास आहे ह्याचा. ह्या चारीतनं बघा पाणी येतं, इथं चारी आहे.
हे काय बघा इथं, बघा इथं, बघा इथं खाली.
हो का?
चार आहे तिकडनं.
पाण्यासाठी पाणी परत वापरलं जायचं. ही कंप्लीट एक किलोमीटरवरून अशी चारी आलेली. ह्या चारीची बी दुर्गम अवस्था करून टाकलेली आहे. कुठं साफसफाई नाही, काय नाही, काय नाही, सगळं पूर्ण ढिसाळ कारभार चालू आहे.
त्या गावाचं आणि मंदिराचं ट्रस्टने अस्तित्व संपायचं काम हातात घेतलेलं आहे मागच्या चार पाच दहा वर्षापासून, आणि आम्ही काही ती सक्सेस त्यांचं होऊन देणार नाही. त्याच्यामुळं आमचे प्रश्न मांडण्यासाठी आमच्या हक्काची माणसं ट्रस्टी म्हणजे पाहिजेत, तर आमचं काहीतरी अस्तित्व राहील. उद्या जर ह्यांच्या हातात दिलं तर हे आम्हाला गावाच्या बाहेर तर काढणारच काढणार, पण एवढं मोठं साडेतीन वर्षापूर्वीचं मंदिराचं हे अस्तित्व संपून टाकते हे जर नाही आमचे माणसं अं, आमचं मग
हे भुईकोट चारी दाखवू शकता तुम्ही.
एक किलोमीटरवरनं पाणी येतं ह्या कनोळामध्ये आणि नंतर मग हे देवीला पाणी अं, आंघोळीसाठी जायचं. तर आज तुम्ही ह्या पाण्याची आणि ह्याची अवस्था बघा.
बघा अवस्था, महिनाच झाला गणपती झालेली, कशी अवस्था आहे बघा.
अहो पत्रकार साहेब, दरवर्षी ही झाडं काढायसाठी लाखोनी खर्च दाखवतात
ह्यांनी चार.
हा, खर्च कागदावरच आहे इथे, फक्त फक्त कागदावर खर्च आहे.
आणि ही झाडं बघा ना कशी, कागदावर खर्च आहे फक्त, काम तर काहीच नाही, काम काहीच केलं नाही.
आता ही बघा महिन्याखाली, म्हणजे ही महिन्याखाली गणपती ह्याच्यात पडलेला आपल्या देवीच्या माळाचा पहिला मानाचा गणपती ह्याच्यात पडतो, आणि ह्याची अवस्था बघा तुम्ही काय आहे. मग नसलं होत तर पाप तरी करू नका.
पाणी बघतात आली पावसाची बघायला. लय आले पाणी.